नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. उमरखेड तालुक्यातील खरुस बुद्रुक येथील ग्रामपंचायत ग्रामसभा विकास कामावरून चांगलीच गाजली. उमरखेड तालुक्यातील खरुस बुद्रुक येथे काल ग्रामपंचायत ग्रामसभा पार पडली. या ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये विविध प्रकारचे ठराव घेण्यात आले. परंतु सध्या पंतप्रधान आवास योजनेमार्फत दिलेल्या शासनाच्या घरकुल योजनेचा सर्वे बरोबर झाला नसून ग्रामपंचायत मार्फत दिलेल्या ठरावावर गावातील नागरिकांनी शंका उपस्थित केल्या. लाभार्थी यादीमध्ये आवश्यक लोकांना घरकुल योजनेत नाव नसल्यामुळे आढळून आल्याने ग्रामपंचायत ग्रामसभा दरम्यान श्री रमेश वानखेडे यांनी काही प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नाला उत्तर देताना श्रीराम पाटील वानखेडे यांनी यादी दुरुस्त करून परत पाठवल्या जाईल असे सांगितले. मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर, एक्सप्रेस न्यूज यांचा ग्राउंड रिपोर्ट.
गावातील सर्वसामान्य माणसांना बोलण्याचा अधिकार असते आणि सर्वसामान्य माणसाचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, सचिवाने करू नये, सरपंचाने करू नये आणि अन्य कुठल्या सदस्याने सुद्धा बोलण्याचा आज अधिकार फक्त गावातील लोकांना असतो, माहिती आहे का?
बोल ना. बरं बरं, येतो ग्रामपंचायतमध्ये आहे, ये. हो हो, आहे तुझी रेडी. हो, रेडीच आहे मग.
आणि याच्यामध्ये माझा एकच मुद्दा आहे की प्रधानमंत्री ओबीसी कास्टचे जे लोक आपल्याला निवडायचे होते, हा, तर त्या निवडीमध्ये सगळा बोफोर्स झालेला आहे. गावामध्ये ओबीसी कास्टचे लोक भरपूर असताना एका ठिकाणी बसून लाभार्थ्याची निवड केली, एकाच ठिकाणी बसून त्याचा सर्वे झाला, पात्र अपात्र दाखवले गेले, पात्र नसलेले पात्र दाखवले गेलेले आहे आणि जे खरे लाभार्थी गरजूवंत अशा लोकांवर अन्याय करण्याचं काम या ग्रामपंचायतनं केलेलं आहे. आणि या सर्वेचा डबल सर्वे व्हावा आणि ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय मिळण्यात यावा आणि ह्या ओबीसीचा सर्वे डबल करण्यात यावा आणि मागचा जे सर्वे झालेला आहे लाभार्थी तुम्ही ते घ्या, पण ग्रामसभेमधून निवडले पाहिजेत आणि लोकांना सांगून त्या लाभार्थ्याची निवड झाली पाहिजे. असे अनेक लोक गावामध्ये आहेत अजून की दहा वीस लोक ओबीसी कास्टचे आहेत, त्यांना माहित सुद्धा नाही अजून की शासनाची योजना का. शासनाची योजना हे ग्रामपंचायतचं माध्यम असते लोकांपर्यंत पोहोचण्याचं. जर ग्रामपंचायत एका ठिकाणी बसून कोणाला न सांगता काही करता जर शासनाची जर दिशाभूल करत असेल तर अशा ग्रामपंचायतला बिलकुल आम्ही गावाले माफ करणार नाही. आणि एकांतात बसून कोणावर अन्याय करत असतील तर ते सुद्धा आम्ही माफ करून घेणार नाही. आजपर्यंत झालेला इतिहास तुमचा हे जनतेसमोर मांडण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत ग्रामसभेच्या माध्यमातून. कुठला सर्वे तुमचा पक्का झाला, कुठला काय केलं, हे सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत.
ठीक आहे, याचा डबल.